होते, दुसरं टिश्यूला साईज कमी येते आणि साल पातळ राहते.
हो.
आमची बाग काही खूप आयडियल आहे असं काही नाही आहे. ही झाडं तशी 2 महिने उशिरा लावलेली आहेत. या 4-4.5 ज्या लाईन लावल्या त्या उशिरा लावलेल्या आहेत. ती झाडं तशी 2 महिने वयानं मोठी आहेत.
मोठी आहे.
तर हे बघा, झाडाची वाढ कधी जादा होते? जेव्हा झाड निरोगी राहील तेव्हाच ना.
हो.
एखाद्या झाडाला निमॅटोड आला, त्याला फंगल झालं, पिन होल आला, हां, ते वाढेल का?
वाढणारच नाही ते, बरोबर. नाही वाढणार.
बरं, 4 महिने सोडून त्या कॉक तुमच्या हातात आहे, मोटरचं बटन तुमच्या हातात आहे, बिन पाण्याचं झाड वाढेल का?
नाही.
झाड वाढणं हे चांगल्या निरोगीपणाचं लक्षण आहे, साहेबांचं वाक्य आहे.
हो, नाही.
<laughs> एखादं झाड ग्रोथ घेतं, बरोबर आहे.
ते निगा राखली म्हणजे ते होणारच नाही, बरोबर.
आणि बाकी तुम्हाला जर कंट्रोल ठेवायचं आहे तर तुम्ही थोडं पाणी कंट्रोल ठेवा.
हो.
जर तुम्ही समजा निमॅटोडची रोपं आली, ती ग्रोथ घेतच नाही ना, किंवा फंगल इन्फेक्शन झालं कोणतंही, किंवा अजून काही कारणं झाले तर त्याची वाढ कमी होईल. अगदी
सर्व संगोपना अवलंबून द्यायचं, जसं संगोपन करशाल तुम्ही.
ह्या व्हरायटी काही चमत्कार नाही करू शकत. मेजर गोष्टी तुमच्या मॅनेजमेंटच्या आहे, व्हरायटी त्याला सपोर्ट करेल. मग शरदकिंग लागलं की सगळे फळं 400 होतील असं काही आहे का?
नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही जर काही दिलंच नाही घालून त्याला, काही केलंच नाही तर ते 400 कसं काय होतील?
म्हणजे आमच्या एका व्हिडिओला काही कमेंट्स आहे, तुम्ही जिम्मेदारी घ्या साईज यायची. अरे कशी घ्या, तू लावणार तुझ्या शेतात.
नाही नाही, हे बरोबर.
काही कमेंट्स अशा आहे की मग तुम्ही ती जिम्मेदारी घेतली पाहिजे, ती साईज येते म्हणून.
नाही नाही.
ते मॅनेजमेंटचा भाग आहे. आणि दुसरा मुद्दा आहे टिश्यू कल्चरचा की साल पातळ होते आणि एक्सपोर्टवाल्याला चालत नाही. आता इथं आपण तुमच्याच हाताने फळं तोडू, याचे तोडू, गुटीचे तोडू, भगव्याचे तोडू. NRC त्याचा 3 सालाचा अभ्यास झालेला आहे. भगव्यापेक्षा याची साल जाड आहे.
चालेल.
मग जाड साल आहे तर एक्सपोर्टला चालते, यालाही चालते.
हो हो, सर्वच चालतं, बरोबर. एक म्हणजे टिकाऊ आहे ते.
हां, आणि जाड सालीमुळं सनबर्निंग कमी येतं. आता इथं
क्रॉप कव्हर लावलं.
लावलेलं आहे, पण तुम्ही कुणी न कुणी 1-2 जण तरी शेतकरी येतील की ज्यांनी 1-1 2-2 हार्वेस्टिंग केल्या आहेत, एक हार्वेस्टिंगवाले होते, सनबर्निंग भगव्यापेक्षा नक्की कमी येतं.
कमी. हो, साल झाड असल्यामुळे फरक पडत असेल.
मग एवढेच दावे आणि युनिफॉर्म फ्रूट साईज राहते. तुमच्या शेंड्याचंही फळ लागलं ना तर साईज येऊन जाते. म्हणजे हे पहिल्या वर्षीपासून आहे. आणि रोग किडी ज्या भागव्यावर येतात त्या याच्यावर येतात, कारण की शेतकरी म्हणून अशी कोणतीही यंत्रणा माझ्याजवळ नाही. आणि एखादा रोग कमी येतो हे सांगायला 5-5 7-7 सालाचा अभ्यास लागतो आणि त्याला कंट्रोल कंडिशनमध्ये काम करावं लागतं.
हो.
म्हणजे डॉक्टरांनी शब्द वापरला, 6 सॉईल तयार करावं लागेल. <laughs> म्हणजे म्हणजे तर ते दावा करणं आपलं काम नाही.
नाही,
आपण पहिल्या वर्षीपासून, म्हणजे आता चौथं वर्ष आहे की आपण कधीच रोग किडीचा दावा केला नाही. तुमच्या भागातलं क्लायमेट, तुमच्या मॅनेजमेंट, तुमच्या बाकी गोष्टीवर ते अवलंबून आहे. पण मी साध्या एका वाक्यात जे व्हरायटीमध्ये क्लेम केला तर त्याच्यात हे राहतात वेगवेगळे हे, तर त्याच्यात रोग किडीचा पण क्लेम राहतो. आपल्याला जर करायचा असेल तर करता येतो. तर मी 3च शब्द वापरले होते, सिमिलर टू भगवा. म्हणलं काय जे भगव्यावर आहे ते याच्यावर आहे, कारण की माझ्याकडे ती यंत्रणा पण नाही ना.
हा, बरोबर, तेच सेम, बरोबर. नाही, बरोबर आहे.
आणि एखादा रोग कमी येतो म्हणून झोपड मोडून घ्यायची, साहेब या बायाला आमच्या तिथं आला.
नाही नाही, नाही नाही, गाफील नाही ते.
हा नाही, ते कामच झालं नाही. उलट मी पहिल्या वर्षीचा व्हिडिओ आहे त्याच्यात स्पष्ट म्हणलो की माझ्या मल्टी लोकेशनल ट्रायल अजून झाल्या नाहीत, ज्यांना रिस्क घ्यायची त्यांनी एकर एकर 2-2 एकर लावा. जर 4 वर्षापूर्वीचा व्हिडिओ जर पाहिला तुम्ही तर मी स्पष्ट म्हणलो मल्टी लोकेशन. पण आता मी तुम्हाला सांगतो भारतभर लागवडी आहेत, फक्त आता आमचं हिमाचल राहिलं आहे आणि उत्तराखंड राहिलं आहे, नाहीतर 500 का झाडं होत नाही. आता गुजरातमध्ये 300 झाडं फळावर आहेत, MPमध्ये जवळजवळ 5-1 हजार झाडं फळावर आहेत, कर्नाटकमध्ये आहेत, महाराष्ट्रात दर तालुक्यात आहेत. आणि जेवढं आम्ही सांगतो आमच्यापेक्षा शेतकरी तुम्ही आता आणा, काही शेतकरी आता व्हिडिओ बनवू लागले, मी जेवढं सांगतो का त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा दावे करून राहिले.
नाशिक मार्केटला भरपूर जणांनी, दोघं तिघांनी आणलं होतं ना,
नहीं, बाहर गाँव का है आज.
हा हा हा
आम्ही बघितलं होतं ते केडी मार्केटला आणलं होतं त्यांनी. साईज पण व्यवस्थित होती त्यांची.
कल कल दे दूंगा मैं.
पहिलंच वर्ष होतं त्यांचं.
तर सर तुम्ही किंवा हे कुणी एक जण
कुठे गेला तो भाऊ?
हाँ.
नाही नाही कट आपण तिकडे करू.
नहीं, वो दुकान नहीं हो.
आता हे किती वर्षात झाड आहे सर?
कल लेके जाना.
हे 16च महिन्यात झाड आहे.